जनता आपकी बाह जोट रही थी।
शिवसेनेचे anil desai पत्रकारांशी बोलतायत, थेट जाऊयात.
प्रस्ताव अशाच प्रकारे आम्ही सांगितल्याप्रमाणेच त्यांचं हे होतं की आम्हाला rajya sabha द्या, आम्ही तुम्हाला विधान परिषदेला मदत करू, एक जागा तुम्ही घेऊ शकता. परंतु हा प्रस्ताव कुठचाही घेण्याचा त्याचा जो एक बेस असतो किंवा त्याचा जो एक पाया असतो तो तो आपापल्या पक्षाजवळ असलेली मतांचं गणित त्या ह्याच्यामध्ये त्या आधारे ते बोलले होते, त्या आधारे आम्ही सुद्धा आमचं हे दाखवलं होतं आणि ते सगळं व्यवस्थित आमच्याजवळ म्हणजे महाविकास आघाडीजवळ गणित असताना त्यांनी मग म्हणाले की आम्ही वरती दिल्लीहून, कारण त्यांचे आदेशसुद्धा दिल्लीच्या त्यांच्या पार्लमेंटरी बोर्ड म्हणा किंवा नेतृत्वाकडून येत असतात, तर दिल्ली नेतृत्वाशी आम्ही बोलून त्या बाबतीमध्ये आम्ही कळवतो म्हणून अशा प्रकारचं त्यांचं हे आलं. त्यानंतर आम्ही एक पुन्हा एकदा त्यांना त्या प्रकारे विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की दिल्लीचं नेतृत्व हे आमचं त्याच आमच्या दिलेल्या प्रपोजलवर किंवा त्यांनी दिलेला जो पर्याय होता त्याच्यावरच ठाम आहे असं सांगितलं. त्यामुळे हा विषय संपला आणि तीन वाजून गेले. त्यामुळे सहा राज्यसभेच्या जागांसाठी सात अर्ज आता तिथे नामांकन अर्ज आहेत. दोन जागांवर शिवसेनेने केलं आहे, एका जागेवर राष्ट्रवादी आहे, एका एकावर काँग्रेस आहे आणि भारतीय जनता पक्षाने सुद्धा त्यांचा दोन जागांवर केल्यावर तिसरा उमेदवार टाकलेला आहे. त्यामुळे आता निवडणूक होईल.
पण आता घोडेबाजार
सहाव्या जागेसाठी घोडेबाजार होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे.
झालेलं आहे.
अपक्ष आमदारांसाठी पळवापळवी देखील होऊ शकते.
या सर्व गोष्टी कुठंतरी आपल्या महाराष्ट्रात होऊ नये. एक महाराष्ट्राची परंपरा आहे, महाराष्ट्राचा जो एक इतिहास आहे की यापूर्वीसुद्धा rajya sabha विधान परिषदेच्या जेव्हा जेव्हा निवडणुका झाल्या त्यावेळेला सामंजस्याने सत्तारूढ पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यामध्ये तशा प्रकारची बोलणी होऊन वेळोवेळी तोडगा काढण्यात आला आणि त्या प्रकारे निवडणुका न घेता बऱ्याचशा याच्यामध्ये बहुतांशी निवडणुका न घेता आपण जेवढे उमेदवार तेवढ्या जागा अशा प्रकारचं गण गणित होऊन बिनविरोध अशा प्रकारच्या निवडणुका झाल्या. पण यावेळेला हे प्रयत्न आपण एक समोरून महाविकास आघाडीनं महाविकास आघाडीच्या नेतृत्वानं एक सामंजस्याचा एक प्रस्ताव ठेवला होता. दुर्दैवानं तो विरोधी पक्षांनी मान्य केला नाही आणि आता निवडणुका हे अटळ आहे.
राज्यसभेप्रमाणेच आता विधान परिषदेच्या निवडणुका देखील मतदानानेच होणार, इथे देखील कुठे बिनविरोध निवडणूक होणार नाही हे चित्र आता स्पष्ट झालंय.
आता दहा तारखेला ही निवडणूक झाल्यानंतर अर्थात दोन तारखेला दोन तारखेपासून नऊ तारखेपर्यंत हे नामांकन अर्ज विधान परिषदेचा जो कालावधी आहे तो सुरू झाला आहे. नऊ तारखेला हा कालावधी संपेल, त्याच्यानंतर दहा तारखेला स्क्रुटिनी, बारा तारखेला त्याबद्दलची जी विड्रॉलची शेवटची डेट आहे नामांकन अर्ज मागे घेण्याची, आणि मग वीस तारखेला जर तिथं अर्ज जास्त पडले तर तिथंही वीस तारखेला मतदान होईल, तिथेही वीस तारखेला निवडणूक होईल.
अ, त्याचबरोबर आता काँग्रेसचे आपल्या शिवसेनेचे जे आमदार आहेत, त्याचबरोबर अपक्ष आमदार आहेत, त्यांना आपण आठ ते दहा तारखेपर्यंत एकत्र राहण्यासाठी जम जमा केंद्र.
आता निवडणुकीसाठीची जी काही एक जी काही सगळी बांधणी असते, मोर्चा बांधणी असते, ती सगळी आपापल्या पद्धतीने सगळी होते. mahavikas aghadi आमचं नेतृत्व त्या पद्धतीनं सांगेल, उद्धवजी सांगतील त्याप्रमाणे या सगळ्या गोष्टी होतील, काय करायचं काय नाही करायचं.
परंतु सगळी मदार ही अपक्ष आणि छोटे पक्ष यांच्यावर राहणार आहे, कारण दोघांनाही तेवढ्याच मतांची गरज आहे. तर कशी राहणार, कशा प्रकारे रणनीती?
आता तुमच्याजवळ जर दोघांनाही तेवढ्याच मताची गरज आहे असं तुम्ही म्हणता तर ते गणित तुम्ही मलाही सांगू शकता. आमच्यावर मतं आहेत, जास्त आहेत आणि बाकीच्या गोष्टी इथं काय बोलण्याची गरज नाही आहे, ते आपण त्यावेळेला हे
दगाफटका होऊ नये यासाठी ही तजवीज केलेली आहे का? सर्व आमदार आणि अपक्ष आमदार यांना एकत्र ठेवलं जाणार आहे दोन दिवस.
दगा फटका म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की याची व्यवस्थित एक व्यवस्थितरित्या निवडणुकीला सामोरं जायचं तर या गोष्टींचं जे काही मोर्चा बांधणी म्हणतात ती व्यवस्थित करू, दगा फटका म्हणणार.
विरोधी विरोधी पक्ष भाजपने दावा केला आहे की त्यांचा सहावा उमेदवार निवडून येणारच आणि तशी आमदारांची तजवीज त्यांनी केलेली आहे, त्यामुळे निश्चितच त्यांच्याकडनं एक संकेत देण्यात आलेले आहेत, त्यामुळे ही तयारी सुरू.
त्याला त्यालाच एक जॉईंट चंद्रकांत पाटील असं म्हणतात की आमच्याकडे पुरेसं संख्याबळ आहे, मात्र महाविकास आघाडीकडे पुरेसं संख्याबळ नाही असं चंद्रकांत पाटील म्हणतात.
आता तुम्ही जर सर्वसाधारण मीडियाजवळ सुद्धा अभ्यास चांगला असतोच, तर त्या बाबतीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर महाविकास आघाडीजवळचं संख्याबळ आणि त्यांच्याजवळ असलेलं संख्याबळ याची तुलना तुम्हीच करू शकता. हे काय कोणी गुप्त असतं आणि कोणाला कळत नाही अशातला भाग नाही. आमची बेरीज त्यांची बेरीज आणि महाविकास आघाडीला साथ देणारे सहयोगी सदस्य.